ह्या जगाचं कोणीतरी कारण असलं पाहिजे. यतो वा इमानि भूतानि जायन्ते येन जातानि जीवन्ति यत्प्रयन्ति अभिसंविशन्ति तद्ब्रह्म. जयापासोनी सकळ महिमंडळ हे झाले तो एक पंढरीचा राणा. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेषु भिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवयो मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. वरांनी वर्णन केलंय. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला,
सत्य तू सत्य तू सत्य
सत्य तू विठ्ठला.
दाविला जगदाकार कागा दाविला जगदाकार. आ आ कागा दाविला जगदाकार.
कागा दाविला जगदाकार. आ
दाविला जगदाकार.
सांभाळी सांभाळे आपुले माया, सांभाळे आपुले माया.
सांभाळी